ज्यांनी खऱ्या अर्थानं आदिनाथ शिंदे आणि बिभीषण शिंदे या जोडगोळीनं खऱ्या अर्थानं संजय भाऊला या ठिकाणी आणण्यासाठी फार मेहनत घेतली. आम्ही बाबांसोबत पत्रिका देताना होतो. संजय बिभीषण म्हटले किंवा मी
स्वामी भारतानंद कुटीर संस्थान, आध्यात्मिक संस्थान व संत ज्ञानेश्वर महाराज वारकरी संस्था भवानीगड या कार्यक्रमाला उपस्थित स्वामी भारतानंदगिरी महाराज, स्वामी अखंड नंदगिरी महाराज, माझ्यासोबत आलेले माझे सर्व सहकारी, उपस्थित सर्व बंधू भगिनी, खरं तर कार्यक्रमाला उशीर झालाय, परंतु या कार्यक्रमाला यायचं तसं काही कारणही नव्हतं. भवानीगड कुठं, आपण कुठं. परवा दिवशी महाराज माझ्याकडे आले, मला म्हणे तुम्हाला कार्यक्रमाला यायचंय. महाराजांच्या चेहऱ्याकडे मी पाहत राहिलो आणि त्यांना सहज विचारलं, आपण काय करता? आता महाराजाला असा प्रश्न कधी विचारायचा असतो का? मी उलटा प्रश्न विचारला की महाराज आपण काय करता? कारण की अनेक वेळेला अनेक ठिकाणी असे मी काही महाराज पाहिले, ते फक्त महाराजच आहेत. त्यांनी जे काही कारण सांगितलं ते कारण एवढं चांगलं होतं. त्यांनी सांगितलं की मी 85 ते 90 मुलं हे त्यांना संगोपन त्यांचं करतो आणि त्यांना त्यांना जेवढं काय माझ्याकडून होतं तेवढं काम करतो. लोक येतात, कोणी दानपुण्य करतं, त्याच्यावर आमचं चालतं. छोटीशी एखादी घटना मोठी करून सांगण्यामध्ये लोकांना आनंद असतो, परंतु यांनी मोठी घटना छोटी करून सांगितली.
आजकाल पाहिलं का दोन मुलंच पाहिजे म्हणतात, तिथे तिसरं मूल झालं तर सांभाळता येत नाही. आज असं हम दो हमारे दो, म्हणजे जे कुटुंब चालवतो तो सुद्धा म्हणतो तिसरं नको. स्वतःचे मुलं सांभाळता येत नाही ही आजकाल लोकांची परिस्थिती झालेली. त्यावेळेला इतक्या मुलांना एकत्रितपणे सांभाळणं याला खरं अर्थानं म्हणतात की हेच खरं काम महाराज तुम्ही केलं, मी याला होकार दिला. दुसरं कारण हे आमचे शिंदे बंधू आहेत. हे पोरग माझ्यासमोरून लहानाचं मोठं झालेलं आहे, त्यांनी मला पाहिलेलं आहे. मी आज जर आलो नसतो तर यांनी आत्महत्याच केली असती. दुसरं, हा शहाणे आहे. नाव जरी शहाणे असले तर सोन्याचा धंदा आहे त्याचा, दुकान आहे मोठं. आजकाल सोनं पाहायला सुद्धा मिळत नाही. परंतु महाराज एक लक्षात घ्या की आपण जे काही करतो ना, मी काही ज्ञानी ध्यानी नाहीये, जे सुचतं ते बोलतो. आपलं बी महाराजांसारखं आहे, ऐकायचं तर ऐका. माझं कीर्तनाचं काम होतं, मी ते 2 घंटे केलं, जेवढं घेता येईल तेवढं घ्या, नाही तर जा तिकडं. महाराज हे जे काही काम असतं ना, मी येताना या शिंदेचे बॅनर पाहत होतो. कोणी एखाद्याचा स्वतःचा फोटो पाहताना पाहतो की माझा फोटो चांगला टाकला का नाही, वाकडा टाकला का सरळ टाकला का तिरपा टाकला, बॅनर चांगलं बनलं का नाही, मग ते पाहत असतो. मी बॅनर तसं नाही पाहिलं. त्या बॅनरमध्ये प्रत्येक ठिकाणी संजय शिरसाट भाऊ हा शब्द त्यांनी लिहिला. फोटोला महत्व नाही. आता चेहरा आपला चांगला नाही तर फोटो चांगला येईल कसा? परंतु त्याच्यामध्ये वापरलेला शब्द त्याचा भाव हा होता. नातं निर्माण कसं केलं जातं हे खऱ्या अर्थानं तो शिकला आणि आता तो माझा भाऊ आहे. किंवा साहेब जरी महाराष्ट्राचे मंत्री असले तरी ते माझे भाऊ आहेत. ही भावना जेव्हा निर्माण होते त्या टायमाला बाकी सर्व काय केलं असेल त्या पोरांनी, एवढे बॅनर लावायचे, तिथं जेसीबी आणले फुलं टाकायला, ते गाडीवरच पडले. भावना व्यक्त करणं. महाराज या समाजामध्ये काम करत असताना अनेक वेळेला त्रास होत असतो.
आपण काही चांगलं करायला गेलं ना तर समजायचं आपल्याला कोणतरी आडवं येतीलच. आपण काही चांगलं सांगायला गेलं ना तर लगेच म्हणायला सुरुवात करतीलच, यांना काय कळतं. स्वतः काही करायचं नसतं, परंतु कोणी चांगलं केलं की त्याला नाव ठेवणं हा आपल्या समाजाचा गुणधर्म झालेला आहे. मला काही गोष्टी कळाल्या या ठिकाणी ते बोलणं योग्य नाही, परंतु जसं जसं माणसामध्ये आपला विचार जातात त्या टायमाला माणूस आपलासा होतो. तू सकाळी सांगितलं की सकाळी सकाळी टीव्ही उघडला की संजय शिरसाट दिसतात, ते दुसरं भूत पण दिसतं ना. माहिती ते मी नाहीये, तो संजय राऊत वेगळा, संजय शिरसाट वेगळा आहे. नाही तर काही लोक त्याच्या नावाने बोट मोडतात, ते माझ्यावर नको यायला. महाराष्ट्रामध्ये खऱ्या अर्थानं संस्कृती ही आजही टिकून आहे. वारकऱ्यांचं आताच एक 15 दिवसापूर्वी संभाजीनगरला शिबिर होतं, पाटलाने घेतलं होतं. त्याच्यातल्या इकडचे सुद्धा काही लोक आले असतील. आपला महाराष्ट्र असा आहे की ज्या ठिकाणी सगळी संस्कृती टिकून राहिलेली आहे. आजही पहा, या महिला भगिनी इतक्या प्रचंड प्रमाणात आल्या. सण आहे आज, माझ्या भावाला ओवाळायचं, परंतु महिला भगिनी या ठिकाणी आलेल्या आहेत. इतकं तुम्ही महाराज नाही, त्यांचे वडील पण आहात, त्यांचे भाऊ पण आहात, त्यांचा मुलगा पण आहात. सगळे नाते जे आहेत हे एका धाग्यात त्यांनी बांधलेले आहेत, म्हणून आज ते तुमच्याकडे आलेले आहेत. आमच्या तर लाडक्या बहिणीच आहेत. 2 दिवस पैसे खात्यात लेट गेले रे गेले, खात्यात कधी पडणार?
कधी येणार विचारावं लागेल, कधी येणार?
मी सगळ्या भगिनीला सांगतो, तुम्ही खऱ्या अर्थानं संस्कृती जपत असता. संस्कृती जपणं हे आई जे शब्द ज्याला म्हणतात, हा तुमच्यापासून जो निर्माण झालेला शब्द आहे. तुम्ही संस्कृती जपतात म्हणून आम्ही ठिकाणावर आहे. घराला घरपण आपली माता देत असते, आपली बायको देत असते, आपली बहीण देत असते. तुम्ही आहात म्हणून आम्ही पण व्यवस्थित राहतो. म्हणून तुमचं सर्वांचं मी मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. महाराज, हे गड तुम्हाला जरी वाटत असेल, परंतु आल्यानंतर मी पाहिलं तर हे एक वेगळं उंचीचं गड झालेलं आहे. सामाजिक न्याय खातं माझ्याकडे आहे, समाजाला न्याय द्यायचं काम मी करतो. गेल्या 15 दिवशी मी आमच्या बाजीराव चव्हाणला मी एक अँब्युलन्स दिली, बीडला माझी अँब्युलन्स चालू आहे आता. नवीन अँब्युलन्स तिथं ते बीडला दिली. म्हणलं भांडणं लय करतात, एक अँब्युलन्स राहूच द्या ना परमानंट.
चांगली अँब्युलन्स दिलेली आहे, परंतु सर्वांना विनंती, माणसाला आयुष्यामध्ये काय मिळालं काय मिळालं नाही, हा नाही मिळालं याचा आपण हिशोब करत बसू नका.
कॅमेऱ्यात.
आपण रोज उद्याचे स्वप्न पाहतो, उद्या माझं असं होईल, उद्या माझं तसं होईल, उद्या मला पुढं असं करायचंय, परवा मला असं करायचंय. हे उद्याच्या दिवसाचे स्वप्न पाहण्यापेक्षा आजचा दिवस आपण कसा जगतोय याला महत्व आहे. जे हातात आहे ते आपण कधी पाहतच नाही. जो दिवस आपल्याकडे आहे तो कशासाठी याचा कधी विचारच करत नाही. पोरग जन्मलं ना जन्मलं म्हणतं हे माझ्या कुलदीपक. कुलदीपक जसा जसा मोठा होतो तर तो कुलदीपक कधी त्या बापाच्या कमरात लाथा घालतो त्यालाही कळत नाही. उद्याचं स्वप्न नका पाहू, तुमचं ते कर्तव्य आहे, त्याला चांगले संस्कार द्या, त्याला चांगलं मोठं करा, परंतु स्वतःचं आयुष्य सुद्धा त्याच पद्धतीने जगलं पाहिजे हे लक्षात ठेवा. सगळ्यांना आशा अशी आहे ना. आता मी पहिले नगरसेवक होतो 10 वर्ष, मी 20 वर्ष आमदार आहे. किती? 20 वर्ष. बीडामध्ये सुद्धा इतकं व्हायला लय टाइम लागतो. इकडं आमदार होणं म्हणजे आमच्या केसरी सारखंच आहे, ते पहिलवानासारखंच आहे, कुस्त्या खेळ. माझ्यासारखा सर्वसामान्य माणूस जेव्हा नगरसेवक 10 वर्ष राहतो, 20 वर्ष आमदार राहतो आणि आज महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये थोडंसं नाव कमवायचा प्रयत्न करतो, ही आपण केलेल्या कामाची पावती हे लोक देत असतात. मला एवढे पैसे नाही लागत बीड सारखे, आम्हाला एवढे पैसे विषय नाही लागत इलेक्शनला, आणि हॉटेल तर बिलकुल नाही लागत. पहिले पैसे देऊ, बाद में माल देऊ. संस्कार आपल्यापासून सुरुवात केले पाहिजे. इतरांनी काय केलं इतरांकडे बोट दाखवणं सोपं आहे, परंतु स्वतः काय केलं हे पाहिलं पाहिजे. मी या महाराजांच्या चेहऱ्यावर तेच पाहत होतो, हा माणूस त्यागाने इतरांसाठी काय करतोय.
ए भैया, माझा एक फोटो काढून मला सेंड कर.
आताही बोलताना त्यांनी सांगितलं मला पैसे विषय नाही पाहिजे.
माझा एक फोटो काढून मला सेंड कर.
आता मी माझ्या अनिल जगतापला सांगितलं तुला काय पाहिजे, ते म्हणतो काही नाही मिळालं चालेल पण पैसे पाहिजे. हाय का नाही फरक? तुम्हाला काय नाही पाहिजे ते डाव्या साईडला, ज्याला पाहिजे ते उजव्या साईडला.
आपणही काही कमी नाही. देवाच्या दरबारात जाताना सुद्धा आपण मागितल्याशिवाय वापस येत नाही. कधी असं कधी मनाला असं वाटलं नाही की जावा फक्त देवाचं विठ्ठलाचं दर्शन घ्यावा किंवा मंदिरात जावा दर्शन घ्यावा, कधीही नाही वाटत. मागितल्याशिवाय जर वापस आलो तर आपण भक्ती केलीच नाही असं आपल्याला वाटायला लागतं. उलट झालेलं आहे. महाराज देवाच्या दर्शनाला तुमच्याकडे जरी आले ना, लय लोकांचं लक्ष त्या चपलीकडे आहे, कुठं ठेवल्या त्या. तुमचं तुम्हाला वाटत होते सगळे लीन झाले कीर्तनामध्ये, नाही नाही, चप्पल आहे की नाही आहे. महाराज बुवा दुसऱ्या नंतर येतील पुढच्या वेळेला, चप्पल गेली तर घरी पुन्हा प्रॉब्लेम होईल. लोक आजकाल स्वार्थी झालेले, स्वार्थी लोकांना ताबडतोबीने आपल्याला इन्स्टंट ज्याला म्हणतो ना ते पाहिजे. देवाच्या दरबारात गेलं, दोन वेळा गेलं, तिसऱ्या वेळा जर काय आपलं घरात भलं झालं नाही, ती चौथ्या वेळेला त्या मंदिरात जाणं बंद करतो. एवढे आपण आता म्हणजे त्याला अल्प संतुष्ट लोक झालेलो आहोत. मी तुम्हाला सगळ्यांना विनंती करेन, या समाजामध्ये असे लोक आहोत, असे महाराज आहेत, असे वारकरी आहेत, म्हणून हा समाजाचा गाडा चांगला चाललेला आहे. खऱ्या अर्थाने आपण त्यांचा आदर केला पाहिजे. महाराज, माझ्या आयुष्यामध्ये मी कधी इकडे येईल का नाही येईल मला कल्पना नाही. मी आजही का आलो हे सुद्धा मला माहित नाही. ना माझा इथं राजकारणाशी संबंध आहे, ना गावाशी संबंध आहे, ना या लोकांशी संबंध आहे. परंतु एक मी समजतो, मी माणसामध्ये देव पाहत असतो. मी इथं आलो, कधीतरी आयुष्यात विचार तरी केला होता का? इतक्या महिला भगिनी आहेत, इतके बांधव आहेत, माझ्यासमोर कीर्तनकार आहेत, त्यांचे सगळं सहकारी आहेत, हे सर्वजण मला पाहतायत, मी त्यांना पाहतोय. हा योग येऊ शकत नाही. करोडो रुपये खर्च केला तरी हा योग येऊ शकत नाही. उद्या येईल नाही येईल मला माहित नाही, परंतु माझं एक कुटुंब या ठिकाणी तयार झालंय. संजय शिरसाट या गावात येऊन गेलं, गावाच्या गावकऱ्यांनी मला पाहिलं, मी त्यांना पाहिलं. आयुष्यामध्ये कधीतरी अरे हो, त्या माणसाला आम्ही पाहिलेलं आणि त्यांनी आम्हाला पाहिलं नाही, आमचं ते नातं जमलेलं आहे. ही पुण्याई जी आहे ना महाराज, तुमच्यामुळे मला पाहता आली, मला अनुभवता आली. आजचा दिवस खऱ्या अर्थानं माझा सार्थकी लागला असं मी मानतो. नाही तर राजकारणामध्ये तुम्हाला माहिती आहे, आम्ही एकमेकाला भांडल्याशिवाय आम्हाला तर जेवणच जात नाही. जोपर्यंत एकमेकावर टीका करत नाही. आता हे जे बाजूला बसलेत ना काही राजकारणी लोक, ते सुद्धा एकमेकाच्या विरोधात चालू आहे त्यांचं कटकार असताना. माझ्या भाषणाकडे लक्ष कुणाचं आहे?
जिल्हा परिषदचं काय होईल, नगरपालिकेचं काय होईल, मग कसं केलं पाहिजे? धार्मिकतेमध्ये नाही. अरे जोपर्यंत ही सगळी आहेत ना तोपर्यंत तुमचं राजकारण जिवंत हे लक्षात ठेवा. ज्या दिवशी ज्यांनी हात काढला ना, होत्याचं नाव तो व्हायला काही टाइम लागत नाही. बीडचा इतिहास तसाच आहे. नाव माझं संजय असल्यामुळे मला सगळं माहिती आहे आणि मला दूरचं सुद्धा दिसत. म्हणून सर्वांना सांगतो, महाराज उघडपणे चांगलं काम करणारा चांगला कार्यकर्ता असेल, चांगलं काम करणारा एखादा माणूस असेल, त्याला सहकार्य करण्यामध्ये कधी मागं पुढे पाहू नका. काय उद्याचं होईल त्याची कधी चिंता करू नका. लोक पायी चालू देत नाही, घोड्यावर बसू देत नाही, अशी परंपरा आहे आपली. परंतु याच्यासाठी आपलं अस्तित्व सोडायचं नसतं. संजय शिरसाट बोलतो ते बोलतो, हे सगळं महाराष्ट्राने अनुभवलेलं आहे. तर तोडफोड बोलतो, काय करायचं आपल्याला? माझ्या खानदानीमध्ये कोणी राजकारणात नव्हतं, ग्रामपंचायतचा सदस्य नव्हतं, माझ्या कोणी राजकारणातच नव्हतं. आलो अचानक, आलो एवढ्या मोठ्या पदावर, आता तुला पाहिजे काय आणखी? म्हणून जे मिळालं त्याच्यात समाधान मानणारे आम्ही आहोत. म्हणून बोलताना सुद्धा मी बिंदास बोलतो, जे लोकांना आवडेल असं बोलतो, जे ज्याला आवडत नाही त्याला नाही आवडण्यासाठी सुद्धा बोलतो. म्हणून आजचा दिवस मी जे बोललो, माणसामध्ये मी देव पाहिलेला आहे. आज या गडावर आल्यानंतर महाराज मी जास्त काही सांगणार नाही. तीर्थक्षेत्रामध्ये आपण याला घेतलंय, यापुढे पुन्हा याच्यासाठी काय करता येईल ना, माझ्याकडे बिंदास यायचं. माझ्या घराकडे तुम्हाला येताना कधी चिठ्ठी लागली का? काय काम आहे, काय नाव आहे? बिलकुल नाही. माझ्याकडं बिंदास लोक येतात, बिंदास भेटतात, बिंदास जातात. जाणारा माणूस कधी खाली हाताने जात नाही याची काळजी मी घेत असतो. म्हणून सर्वांच्या आशीर्वादाने या राजकारणात टिकून आहे. राजकारणामध्ये टिकण्यासाठी पैसा किती आहे याला महत्व नसतं. राजकारणामध्ये टिकण्यासाठी तुमच्या बरोबर आशीर्वाद किती याला महत्व आहे. तुमचे आशीर्वाद आमच्या सर्वांच्या पाठीशी आहेत आणि या आशीर्वादाचा उपयोग आमच्यासारख्या राजकारण्यांनी तुमच्यासाठी केला पाहिजे. हे ज्याला समजलं तो तरला, ज्याला नाही समजलं तो मेला. आपलंच काय, आपलं काय जातं, जो तो त्याच्या त्याच्या कर्माने जातो. म्हणून आजचा दिवस माझ्यासाठी एक वेगळा आगळावेगळा दिवस आहे आणि तुम्ही मला बोलवलंय, सन्मान केला. नशिबात आज माझ्या एवढं मोठं भाग्य, मला आताही कसं तरी वाटतं की अरे बापरे, मी कोणत्या गावात आलोय.
आणि या सगळ्या भगिनी, ह्या सगळे भाऊ भाऊ सगळे नागरिक माझं भाषण ऐकतात, मला माझा सत्कार करतायत, ही न पुसण्यासारखी गोष्ट आहे. अखंड माझ्या मनामध्ये राहील. मी ईश्वरचरणी एवढीच प्रार्थना करेन, हे भगवंता, तू यांचं सर्वांचं कल्याण कर, कुणावरही संकट येऊ देऊ नको. संकटाचा सामना करता करता आम्ही अख्खं आयुष्य घातलंय. यापुढे संकटाला सामोरं जाताना आता आमचे हातपाय थरथरायला लागलेत, आता संकट नको, एवढी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आपण जो आमचा सन्मान केला त्याबद्दल आपले आभार मानतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.